रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. 1 ते 30 ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी 333, काजू कतली पैठणी 693, गजलक्ष्मी पैठणी 754, राजहंस व कलांजली पैठणी 747, लिनन शर्ट 387, खादी शर्ट पीस 243 आणि बॉईज शर्ट फक्त 199 मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा सांगली अपडेट.
कळंबी येथे 45 लाख रुपये व तानंग येथील 40,42,000 रुपये तसेच पाटगाव येथील 15 लाख रुपयांच्या या तीन गावामधील एकूण 1 कोटी 42 हजार रुपयाच्या कामांचा माननीय सुशांतदादा खाडे यांच्या हस्ते झाला शुभारंभ. जिल्ह्याचे माजी पालकमंत्री व विद्यमान आमदार डॉक्टर सुरेश भाऊ खाडे यांनी जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीच्या तोंडावर ग्रामीण भागातील विकास कामांचा धडाका सुरू केला असून कळंबी, तानंग, पाटगाव येथील नागरी सुविधा डीपीसी 2515 आणि आमदार फंड या अंतर्गत तब्बल 1 कोटी 42 हजार रुपयाच्या विकास कामांचा शुभारंभ माननीय सुशांतदादा खाडे यांच्या शुभ हस्ते संपन्न झाला. याच कळंबी, तानंग, पाटगाव गावातील नागरिकांच्या मागणीप्रमाणे व या नागरिकांना सदरची कामे करून देण्याचे वचन दिल्याप्रमाणे आमदार खाडे यांनी वचनपूर्तता केली असून ग्रामीण भागातील जनतेत समाधानाचे वातावरण आहे. यावेळी तानंगचे युवा नेते आशिषदादा जाधव उपस्थित होते. आशिषदादा जाधव यांच्या ऑफिसमध्ये सुशांतदादा खाडे यांनी भेट दिली. यावेळी कार्यक्रमास DN Patil sir, Sheetal Patil, Vikrant Patil, Ashish Patil, Sanjay Irali, Ankush Rajmane, Raju Mane, sarpanch व उपसरपंच व ग्रामपंचायत सदस्य यांच्यासह भाजप पदाधिकारी, कार्यकर्ते, परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.